वरवडी गावच्या हद्दीमध्ये ही जे कडाळ वस्तीकडे जाणारा आणि गुंजावाडीकडे जाणारा रोड आहे, चिमणवाडी वारुवाडी वारुळी मळा या ठिकाणी, तर येथे ही G D P आहे, ही या डी पीच्या संदर्भामध्ये गेल्या एक महिन्यापासून येथील शेतकरी तक्रार करत होते. त्याच्यामध्ये स्पार्किंग होते आणि जी मेन लाईन आहे ती एकमेकाला चिकटते. मात्र एम एस सी बीने या संदर्भात कोणतीही दखल घेतली नव्हती आणि आत्ता मागच्या रविवारी या ठिकाणी विलास भागाजी बनकर यांचं एक मेंढरू होतं, चांगलं मोठं मेंढरू होतं, पंधरा वीस किलोचं. ते या तानामध्ये जी लाईट उतरलेली होती पावसामुळं, तर त्या तानाला चिटकून त्या मेंढराचा मृत्यू झाला. त्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व शेतकरी मंडळी या ठिकाणी जमा झाली होती. त्यांनी तेव्हाही त्या एम एस सी बीला कळवलं, मात्र तेव्हाही त्यांचे लोक येऊन काहीतरी खटपट करून गेले. आज सकाळी मात्र पुन्हा एकदा दोन कुत्री त्याच तानाला चिकटली होती. काय नाव दादा तुमचं?
बनकर, संदीप बनकर.
काय आज झालं होतं?
नाही, एम हे दोन महिन्यापासून एम एस सी बोर्डाचं हे ते असल्यामुळे आमच्या इथले मी मी बकराचे ह्या आरत्या लाईटीमुळं एक आमच्या बकरू एक बकरू मृत्युमुखी पडलं होतं. ते आम्ही यांना सरपंचांना ते असं येऊन सकाळी पाहणी करून गेले. त्यांनी तुम्हाला ते एम एस सी बोर्डावाल्यांनी खूप काम करून दिले. आम दोघांचे आज एम एस सी बोर्ड आणि सरपंच उपसरपंच यांचे दोघांचे धन्यवाद.
माझे नाव अमोल विलास बनकर, राहणार आम्ही सावरगाव घोडवाट सावरगाव रोडला राहतो. इथे जे मेन लाईन आहे आपली सावरगाव रोड किंवा घोडे घोडवाटेची, त्याचे नेहमी पास पार्किंग होत होतं किंवा वीज पुरवठा खंडित होत होता वारंवार. महिना दीड महिन्याचं काम चाल पाहत होतो आम्ही, कामकाज काही व्यवस्थित चाललं नव्हतं. नंतर ना आम्ही विनायकदादा भुजबळांना फोन केला होता सकाळी आजला. त्यांनी फोन केल्याच्या नंतर ना आम्हाला सांगितलं, डायरेक्ट प्रत्यक्ष घटनास्थळी येऊन भेट दिली आणि एम एस सी बीच्या साहेबांना फोन केला होता. त्याच्यानंतर एम एस सी बीच्या साहेबांना फोन केल्यानंतर ते म्हणले आम्ही लावू मार्गी म्हणून. त्याच्यानंतर तासभरातच ते लोक एम एस सी बीचे सगळे साहेब लोक येऊन किंवा प्रत्यक्ष पाहणी करून त्यांनी कामकाज मार्गी लावलं. त्याच्याबद्दल आम्ही पहिलं सरपंच विनायकदादा भुजबळ, उपसरपंच प्रकाशदादा भालेकर, त्याचप्रमाणे एम एस सी बीचे सर्व स्टाफ वर्गाचे आभारी आहोत.
मेंढरू गेले, किती नुकसान झालं?
आमचं मेंढरू गेल्याचं वीस पंचवीस हजाराचा बालिंगा होता, म्हणजे नरमा मेंढरू होतं बा, त्याच्यामुळे त्याचं वीस पंचवीस हजार रुपये नुकसान झालेलं आहे. पंचनाम्यासाठी विनायकदादा भुजबळांनी फोन केला होता त्यांना, तर त्यांनी घेतलं आहे, पंचनामा करून घेतला आहे. पण आता त्याचं पाठपुरावा करून ते म्हणले देऊ आ तुमची भरपाई करू, आम्हाला फक्त मिळ भरपाई मिळण्याची मतलब बाकी काही नाही. आणि कामाला मार्गी लावणं आपलं घेटा मे मेंढरापेक्षा माणूस हा मनुष्यहानी जर झाली असती तर जास्त धोक्याचं होतं बा, पण त्यांनी मार्गी लावून दिलं, त्याच्याबद्दल त्यांचे आभारी आहे पहिल्यांदा.